नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या शिवार MH29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपल्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणाहून काही सुंदर अशा गावरान बैलजोड्या आलेल्या आहेत. तर त्या बैलजोड्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्याच्यामध्ये बैलाचा मालकाचा मोबाईल नंबर, बैल दाती कशा आहे, ह्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्याच्यापैकी कुठलीही बैलजोडी आपल्याला आवडली तर त्या दिलेल्या नंबरवर आपण कॉल करून त्या जोडीविषयी सविस्तर माहिती विचारू शकता आणि फोटो वगैरे मागून जर तुम्हाला जोडी आवडली तर त्या जोडीचा व्यवहार करू शकता. पण त्याच्या आधी मित्रांनो, कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या व्हिडिओला कमेंट, लाईक करत राहा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्याला या गोष्टीची बैलाची वगैरे गरज असेल त्याला ते भेटतील. तर ठीक आहे, जास्त वेळ न घेता आपण तुम्हाला दाखवतो मी ते बैलजोड्या. बघा व्हिडिओ संपूर्ण, जी जोडी आवडली त्याचा नक्कीच कॉल करून व्यवहार करा. ठीक आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी जी जोडी आपल्याकडे आलेली आहे तिची काही सविस्तर माहिती आपल्याला भेटली नाही, फक्त बैलाचा फोटो आलेला आहे आणि मालकाचा मोबाईल नंबर. तर बैल बघा, अतिशय सुंदर असे बैल आहे, गावरान पांढऱ्या रंगामधले, उभी शिंग. तर त्या मालकाचा मोबाईल नंबर आपण या ठिकाणी स्क्रीनवर देतो आहे. जर आपल्याला ही जोडी आवडली असेल तर त्या नंबरवर कॉल करून आपण त्या जोडीविषयी सविस्तर माहिती विचारू शकता आणि त्या जोडीचा व्यवहार करू शकता. तर हा नंबर दिलेला आहे आपण स्क्रीनवर, त्या नंबरवर नक्की कॉल करा आणि जोडीविषयी सविस्तर माहिती विचारून जोडीचा व्यवहार करा. ठीक आहे, याच्यानंतर पाहू आपण आपल्याकडे कुठली जोडी आली आहे ती. तर मित्रांनो, समोरची जी जोडी आपल्याकडे आलेली आहे ती यवतमाळ जिल्हा माळवागद या गावावरून जोडी आलेली आहे. रामेश्वर भाऊ चव्हाण यांची ही बैलजोडी आहे. अतिशय सुंदर गावरान तांबड्या रंगातली बैल आहे, उभी शिंग. बैलाची कामाची गॅरंटी दिलेली आहे भाऊनी. तर रामेश्वर भाऊचा मोबाईल नंबर आपण या ठिकाणी स्क्रीनवर दिलेला आहे. त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीविषयी सविस्तर माहिती विचारू शकता किंवा मग जोडीचे व्हिडिओ, फोटो वगैरे मागू शकता आणि किंवा प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन आपण ती जोडी पाहून त्या जोडीचा व्यवहार करू शकता. तांबड्या रंगामधली गावरान जोडी आहे, अतिशय सुंदर जोडी आहे, शेतकऱ्याची जोडी आहे, कामाला लावलेला फोटो आहे या ठिकाणी. आणि विशेष म्हणजे लहान मुलगा त्या ठिकाणी अवतावर आहे, तर जोडी शांतच असायला पाहिजे. तर अधिक माहिती आपण त्या नंबरवर कॉल करूनच विचारू शकता. ठीक आहे, मग नंबर हा दिला आहे आपण स्क्रीनवर. ठीक आहे, या नंबरवर बघा कॉल करून.
तर मित्रांनो, समोरची जी जोडी आपण पाहताय ही जोडी आहे नरेंद्र भाऊ वडे यांची, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ या ठिकाणावरून, गाव सातेफळ. तर नरेंद्र भाऊचा मोबाईल नंबर आपण या ठिकाणी दिलेला आहे आणि जोडीची किंमत भाऊनं सांगितली आहे 90,000 रुपये. एक बैल सेल करा, एक नेमका दाती आलेला आहे आणि बैलाची कामाची पूर्ण गॅरंटी दिलेली आहे, कामाची आणि न मारण्याची. पांढऱ्या रंगामध्ये सुंदर गावरान बैल आहे हे सुद्धा. तर बघा, भाऊचा नंबर आपण या ठिकाणी स्क्रीनवर दिला आहे. त्या नंबरवर कॉल करून आपण भाऊला या जोडीविषयी सविस्तर विचारू शकता आणि जोडीचा व्यवहार करू शकता. तर चालायला बघा, बैल दोन्ही सारखीच आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आहे एक सहा दात गोरा, धामण्या रंगामध्ये सुंदर असा गोरा आहे, हातापायातील सरळ आहे आणि गोरा मालकाचं नाव आहे गणेश भाऊ कुजनकर. तर या गोऱ्याची किंमत ठेवली आहे गणेश भाऊंनी 40,000 रुपये किंमत सांगतायत. व्यवहारात आल्यानंतर किमतीमध्ये कमी जास्त होऊ शकतं.
योग्य.
गोरा कामाला सुरू आहे. अतिशय सुंदर असा गावरान धामण्या रंगामधला गोरा आहे. तर गणेश भाऊचा मोबाईल नंबर आपण या ठिकाणी दिलेला आहे. त्यांचं तालुका वणी, जिल्हा यवतमाळ या ठिकाणाहून हा गोरा आपल्यापर्यंत आलेला आहे. पाहू शकता, पायात एक नंबर गोरा आहे. तर ठीक आहे. तर मित्रांनो, या होत्या आजच्या बैलजोड्या आणि मालकाचे मोबाईल नंबरसुद्धा आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. तर याच्यापैकी कुठलीही जोडी आपल्याला घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर आपण कॉल करून त्या जोडीविषयी माहिती विचारून जोडीचा व्यवहार करू शकता. याच्यानंतर जर कुणाला आपले बैल विकायचे असतील, आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकी कास्तकारापर्यंत आपले बैल पोहोचवायचे असतील तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9529367567. या नंबरवर आपल्या बैलाचा एक व्हिडिओ मोबाईल आडवा पकडून, त्याच्यानंतर बैल दाती कसा आहे, त्याची किंमत काय आहे, तर ह्या गोष्टी आणि तुमचा ॲड्रेस ह्या गोष्टी सविस्तर त्या व्हिडिओखाली टाकून मला ते व्हिडिओ पाठवा. तो मी चॅनलच्या माध्यमातून बाकी कास्तकारापर्यंत पोहोचवीन. गाई, म्हशी, गावरान गाई जर असतील कुणाकडे तर त्यासुद्धा आपण कास्तकारापर्यंत म्हणजे विक्रीसाठी पोहोचू शकतो. तर फक्त दिलेल्या नंबरवर तुम्ही त्याचा व्हिडिओ पाठवा आणि त्याविषयी सविस्तर माहिती पाठवा. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कोणी नवीन असेल तर आपले येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि <clears throat> चॅनलवर कमेंट वगैरे करत जा, जेणेकरून तुमच्या कमेंट आल्या तर मलाही जास्त उत्साह येते. पुढचा व्हिडिओ म्हणजे आपला उद्याचाच pusadच्या बाजारमधला. तर ठीक आहे मग.